नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असा मूग डाळ आणि मसूरच्या डाळीचा डाळ कांदा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ही अर्धी वाटीला थोडंसं कमी मूग डाळ घेतलेली आहे आणि तेवढीच मसूरची डाळ पण घेतलेली आहे. वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि चमच्याच्या मापानं जर सांगायचं म्हणलं ना तर ह्या दोन्ही डाळी चार चार चमचे आहे. ही सहा माणसांना पुष्कळ होती डाळ. डाळ काय करूया, दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया. डाळ बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल किती टाकायचं, अर्धी पळी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायची मोहरी, छोटा अर्धा चमचा घेतलेली आहे, छोटा अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, थोडीशी एकदम आपल्याला टाकायची हिंग पावडर, त्यात टाकायची आपल्याला कढीपत्ता आणि एक मीडियम आकाराचा कांदा टाकलेला आहे बघा बारीक कापून. कांदा तर आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्यात टाकायच्या दोन हिरव्या मिरच्या कुटल्या त्या तीन पाकळ्या लसणाच्या असं कुटून घेतलेल्या आहेत त्या फक्त. आता हे पण आपण एक मिनिटभर मीडियम गॅसवर परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये टाकायचे एक छोट्या आकाराचं टोमॅटो. आता हे पण ह्याच्यामध्ये एक मिनिटभर परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे बघा, टमाटर आपलं सॉफ्ट झालेलं आहे चांगलं. गॅस केलेला आहे आता बारीक, कारण मीडियम गॅसवर हे सगळं केलं होतं. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कोल्हापुरी मसाला, आपला एक चमचा टाकलेला आहे. तिखटाप्रमाणे तुम्ही कोणता पण टाकला तरी चालेल. गरम मसाला पावडर अर्धा चमचा. ह्यांच्या सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. चवीनुसार टाकायचं मीठ, थोडीशी टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि आपण आता हे हलकंसं फक्त परतून घेऊया. आता यात टाकायचं आपल्याला लगेच डाळ. आणि जर तुम्हाला ह्यातले जर सुकी डाळ पाहिजे असेल कुणाला, की मुगाची डाळ सुकी, मसूरची डाळ, तर हे सगळ्याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे त्या पहिले. काय होतं माहिती आहे का, भाजीला जर काय नसेल ना तर असं करायचं झटपट काहीतरी. आता हे पहिलं ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये एक मिनिटभर परतून घेऊया. परतून घेतलंय बघा ह्याच्यामध्ये एक मिनिटभर. आता ह्यामध्ये टाकायचे पाणी. आता तुम्ही ह्याच्यामध्ये काय कोमट पाणी पण टाकू शकता आणि साधं पाणी पण टाकू शकता. असं काय नाही की कोमट टाकलं पाहिजे, पण दोन्हीमधलं को कुठलं पण टाकू शकता. पण ही असतं, जर तुम्हाला तरी कधी पण पाहिजे असेल का ना, असं थोडंसं लालसर असं कालवण पाहिजे असेल तर मग थोडंसं कोमट पाणी टाकलं का नाही की जे आपल्या मसाले जे आपण टाकतो ना त्याचं तेल सुटलं जातं लगेच आणि थोडंसं कलरला चांगलं दिसतं. कारण त्यात तुमच्या ह्याच्यात जर काश्मीरी मिरची पावडर जर कमी असेल ना, कमी कलर दिसेल पण दिसतो. आता ह्याच्यामध्ये बघा मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर हा डाळ कांदा कसा माहिती आहे का शिजून देऊया. आता हा मा डाळ कांदा कसा चार ते पाच लोकांना पुष्कळ होतो. गॅस केलेला होता बारीक. आता बारीक गॅसवर जरी शिजवून दिलं तर चालतंय किंवा मीडियम गॅसवर जरी शिजवून दिलं तरी पण चालतंय. बारीक गॅसवर बघा डाळ कांदा ठेवला होता, मस्त असा झालेला आहे बघा आणि एवढा पातळ झालेला आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जरी पातळ पाहिजे असला ना तरी केला तरी चालू शकतो. मग थोडंसं पाणी वाढवायचं आणि चवीला एक नंबर होतो बघा. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.